त्याचे हात तिच्या हातात होते आणि नजर क्षितिजाच्या अथांगतेत. ती म्हणाली, एकदा तरी माझ्या डोळ्यात बघ ना. त्याचं उत्तर, त्यासाठीच तर सराव करतोय. तिचे हात त्याच्या हातात होते. दोघंही काहीच बोलत नव्हती. संभाषण मात्र सुरू होतं. तो बरंच काही म्हणाला. तिनं सगळं ऐकून घेतलं. ती काहीच म्हणाली नाही. त्यानंही सगळं ऐकून घेतलं. तो गायचा तेव्हा ती देहभान विसरायची. ती आता कोमात आहे. तो आशेने अजूनही गातोच आहे. तो उशिरा यायचा, ती वाट पाहत राहायची. तो आवरून झोपी जायचा, ती परत वाट पाहत राहायची. त्याला पाऊस आवडत नाही म्हणून तो वृक्ष आहे असं तिला वाटायचं. पण तिच्या डोळ्यातही त्यानं कधी मेघ दाटू दिले नाहीत. तो तिला नेहमी स्वावलंबी होण्याचे धडे द्यायचा. ती गेली आणि तो पूर्णपणे कोसळला. त्याच्या स्पर्शात मागणी असायची आणि तिच्या स्पर्शात तृप्ती. मग दोघे कुठेतरी मध्यावर भेटायचे.
तो खूप आदळआपट करायचा. ती मुलांकडे बघायची आणि शांत राहायची. आता मुलं आदळआपट करतात, ती त्याच्याकडे पाहते आणि शांत राहते. तिनं त्याला दिलेली गुलाबाची पाकळी माळा साफ करताना त्याला त्याच जुन्या वहीत सापडली. पाकळीचा रंग केव्हाच उडाला होता. वहीचा मात्र तेवढा भाग गुलाबी झाला होता. तो तिच्याबरोबर चालत असताना ती थोडी अडखळली. वेंधळी कुठली, रस्त्याकडे पाहून चाल की, असं तो म्हणाला. पुढच्याच पावलाला तो अडखळला. तिनं त्याला लगेच आधार देऊन सावरलं आणि ती एवढंच म्हणाली, हल्ली रस्तेच नीट बांधत नाहीत नाही? त्यानं त्याच्या गावी राहणाऱ्या पत्नीला खुशालीचा फोन केला. ती म्हणाली, डोळ्यात पाणी का? त्यानं विचारलं, तुला कसं कळलं? ती उत्तरली, तुमचा फोन येतो ना तेव्हा तुमच्या वाक्यांपेक्षा दोन वाक्यांमधल्या श्वासाकडे अधिक लक्ष असतं माझं. पाण्याने पूर्ण काठोकाठ भरलेला ग्लास तिच्या समोर नेऊन मिश्किल स्वरात तो म्हणाला, माझं प्रेम तुझ्यासाठी किती काठोकाठ भरलंय बघ. आता अधिक प्रेमासाठी जागाच नाही. तिनं एक चिमूटभर पिठी साखर घेतली, त्या ग्लासमध्ये टाकली, त्याच्याकडे पाहून मिश्किल हसली आणि निघून गेली. व्हॅलेंटाईन डे म्हणून ती बाजारातून एक सुंदर गुलाब घेऊन आली. त्या गुलाबाला हलकसं चुंबन दिलं आणि एका मखमली पाकिटामध्ये तो हळुवार ठेवून दिला. ते पाकिट बंद करून त्यावर पत्ता लिहिला, सीमेवर बर्फाखाली कुठेतरी.